नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय महाराष्ट्रातील उंच शिखरे आणि त्याच्यातलं नंबर 1 आहे कळसूबाई. त्याची उंची आहे 1646 आणि हे अहमदनगर जिल्ह्यात आहे आणि महाराष्ट्रातील सर्वोच्च बिंदू आहे. दुसरे आहे साल्हेर आणि ते आहे 1557 मीटर आणि नाशिक जिल्ह्यात आहे आणि हे सह्याद्रीतील उंच किल्ला आहे. तिसरं आहे gavaldev आणि ते आहे 1522 मीटरवर आणि अहमदनगर जिल्ह्यात आहे आणि कात्राबाई माथ्यावरील शिखर. चौथा आहे घनचक्कर आणि ते 1509 मीटर आहे आणि अहमदनगर जिल्ह्यात आहे आणि महाराष्ट्रातील चौथं उंच पर्वत. पाचवं आहे अलंग किल्ला आणि त्याची उंची आहे 1478 मीटर आणि नाशिक जिल्ह्यात आहे. धोडप उंची आहे 1472, जिल्हा नाशिक आणि नाशिकमधलं दुसरं सर्वोच्च शिखर. नंबर 7 आहे महाबळेश्वर आणि उंची आहे 1439 मीटर आणि जिल्हा सातारा, थंड हवेचे ठिकाण आहे.